लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे. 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 अरे आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. एक मराठा, मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ.
आपण पाहू शकता मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा नांदेड हिंगोली दौरा असतेवेळेस अर्धापूर शहर व तालुक्याच्या वतीने मराठा बांधव, सकल मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता शेकडो मराठा बांधव उपस्थित झालेले आहेत. अर्धापूर शहर व तालुक्यातील सर्व मराठा, सकल मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जरांगे पाटील काही क्षणामध्येच या ठिकाणी येणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी. चला एकदा आवाज दे. या ठिकाणी पाहू शकता आपण अर्धापूर शहर व तालुक्यातून सकल मराठा बांधव या ठिकाणी मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी उपस्थित झालेले आहेत. ओय. या ठिकाणी पोलीस प्रशासन पाहू शकता या ठिकाणी आपले कर्तव्य पार पाडत असते वेळेस.
थोडा पलीकडे पाटील, हो पाटील.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. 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 आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.
सकल मराठा बांधवांच्या वतीने जो ही हाक मारलेली आहे मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी, आता कुठं जायचं, मुंबईला जायचं या घोषणामध्ये सकल मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहरामध्ये दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मराठा तरुण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर येथील बसवेश्वर चौक या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अर्धापूर शहर व तालुक्यातून मराठा बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांची तब्येत खालावलेली असते वेळेस सुद्धा जो दौरा चालू आहे त्या दौऱ्यावरती न थांबवता मेडिकल घेऊन त्यांचा सध्या त्याला दौरा जो चालू आहे तो दौरा चालूच आहे. भविष्यामध्ये मराठा आरक्षणासाठी मुंबईला चला अशी हाक मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये जो दौरा महाराष्ट्रभर त्यांनी चालू केलेला आहे त्या दौऱ्याला चा एक भाग हा नांदेड हिंगोली आहे आणि या नांदेड हिंगोली दौऱ्यामध्ये एक अर्धापूर तालुका आहे. त्या अर्धापूर तालुक्यामध्ये आपण पाहू शकता सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव या ठिकाणी मराठा अर्धापूर शहर येथील बसवेश्वर चौकामधले हे चित्र आपण पाहू शकता. सकल मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे. लाईव्ह चालू.
अर्धापूर शहरातील मुख्य असलेला चौक, आमचे दैवत महात्मा बसवेश्वर चौक आराध्यपूर, या चौकामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील येणार आहेत. या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे, शुभेच्छा देण्यात येत आहेत. तब्येत ठीक नसते वेळेस सुद्धा त्यांचा दौरा चालूच आहे. अवघ्या काही वेळातच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे. या ठिकाणी फटाक्याची लढ सुद्धा आणलेली आहे त्यांच्या स्वागतासाठी. या ठिकाणी फटाक्यांची लढ सुद्धा आणलेली आहे त्यांच्या स्वागतासाठी, आपण पाहू शकता. या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी बंदोबस्तामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी. आज शुक्रवारचा दिवस आहे. शुक्रवार असल्यामुळे अर्धापूर शहरामध्ये बाजारचा दिवस आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये अगोदरच गर्दी असते आणि आज त्यातल्या त्यात मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं आज आगमन अर्धापूर नगरीमध्ये होणार आहे. त्यामुळे बद्दल सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने अर्धापूर शहरामध्ये दाखल झालेला आपण पाहू शकता. अर्धापूर शहर व समस्त तालुक्यातून मराठा बांधव आलेले आहेत, मोठ्या संख्येने मराठा बांधव आलेले आहेत, आपण पाहू शकता या ठिकाणी. अर्धापूर तालुक्याच्या वतीने आजपर्यंत ज्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नेहमी धडपड केलेले आमचे मित्र ॲडव्होकेट रविकिरण शिंदे पाटील,
हो, चला घ्या लवकर.
सोबत ज्ञानू पाटील मेंढलेकर, नवनाथराव तिडके, असंख्य कार्यकर्ते भगवान पाटील देगावकर या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता समस्त अर्धापूर तालुक्यातून मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमच्या आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आले नाही.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
वाहतुकीला कोंडी होऊ नये म्हणून या ठिकाणी अर्धापूर पोलीस कर्मचारी मोठ्या शिताफीने वाहनांना काढून देत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर येथील बसवेश्वर चौकामध्ये हा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्यामुळे या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये वाहनांची कोंडी होत आहे, परंतु सकल मराठा बांधव वाहतुकीची कोंडी काढून देत आहेत. पोलीस कर्मचारी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत आहेत, सहकार्य करत आहेत. सर्व मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले असल्यामुळे थोड्याफार वाहतुकीला थोडी कोंडी होत आहे. आज शुक्रवारचा दिवस असल्यामुळे, बाजारचा दिवस असल्यामुळे थोड्या का होईना पण प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत आहे, पण त्या कोंडीला मराठा बांधव व पोलीस कर्मचारी या ठिकाणी शिताफीने रस्ता मोकळा करून देत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता आपण ॲम्ब्युलन्स जातो वेळेस ॲम्ब्युलन्सला काढून देत असतो वेळेस सकल मराठा बांधव कुठल्याही प्रकारची अडचण न होऊ देता आजपर्यंत ॲम्ब्युलन्स असेल, महत्त्वाच्या काही बाबी असतील त्या ठिकाणी सकल मराठा बांधवांनी मदत केलेली आहे. आणि आत्ताचं ताजं उदाहरण पाहिलेलं आहे की या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स आली असता त्या ॲम्ब्युलन्सला सुद्धा खूप छान प्रकारे गर्दीतून काढून दिलेलं आहे.
एक मराठा.
या ठिकाणी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देते वेळेस सकल मराठा बांधव अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा जरांगे पाटीलांचं आगमन होणार आहे. त्यांच्या प्रतीक्षेमध्ये सकल मराठा बांधव अर्धापूर शहर व तालुक्यातील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सकल मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. अवघ्या काही क्षणामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. आपण आमच्या सोबत पाहू शकता. या ठिकाणी आपण आमच्या माध्यमातून लाईव्ह पाहू शकता की जरांगे पाटील यांचं अर्धापूर शहरामध्ये आगमन होत आहे. काही क्षणामध्येच या ठिकाणी आपण पाहू शकता मराठा योद्धा संघर्ष योद्धा या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता त्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. एक मराठा लाख मराठा याच्या घोषणामध्ये मराठा या ठिकाणी पाहू शकता आमच्या माध्यमातून. या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता आमच्या सोबत लाईव्ह पाहू शकता या ठिकाणी.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी पाहू शकता भगवान पाटील आपल्यासोबत आहे. भगवान पाटील, आपण काय सांगू शकता आजच्या दौऱ्याच्या बाबतीमध्ये?
जय जिजाऊ. आजचा जे दौरा आहे ते आपल्या 27 तारखेचा पूर्वतयारी चावडी बैठका चालू आहे, त्याचा आढावा बैठका म्हणून आता आज नांदेड जिल्ह्यामध्ये विश्रामगृहामध्ये आपल्याला जरांगे पाटलांना आपला आढावा दिला आणि आढावा देऊन आपली प्रत्येक तालुक्यामध्ये किती काम झालं आणि किती गावात तुमचे फिरणं झाले किंवा गावामध्ये किती चावडी बैठका झाल्या हे सर्व आढावा घेऊन जरांगे पाटलांनी नांदेड जिल्ह्याचा पूर्ण आढावा घेऊन एक दिवसभर आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एक दिवस आणि एक रात्र राहून सर्व आढावा घेतला आणि आता हिंगोलीला निघालेले आहेत.
आपण आपल्यासोबत आहेत मराठा आरक्षणातील सर्वात महत्वाची व्यक्ती म्हणजे रवी किरण, ॲडव्होकेट रवी किरण पाटील. आपण काय सांगू इच्छिता आणि कशा पद्धतीने पुढचं नियोजन करताय?
दादा, मी प्रथमतः सांगतो की मी महत्वाची व्यक्ती नसून मी एक मराठा सेवक आहे. महत्वाची व्यक्ती कोणी असेल तर हा संबंध मराठा समाज. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी थांबलो होतो. गेली 40-45 वर्षापासून आमचा सुरू असलेला आरक्षणाचा लढा आज कुठेतरी अंतिम टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही मनोजदादांचे हात बळकट करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. मराठा समाजाला अनेक वर्षानंतर मनोजदादा जरांगे यांच्या रूपानं एक निस्वार्थी आणि निष्कलंक एक नेतृत्व मिळालेलं आहे आणि ते नेतृत्व जपणं आमची जबाबदारी आहे. त्यामुळं मी तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला, गरजवंत मराठा समाजाला मी हात जोडून नम्र विनंती करतो की दादांनी जे आपल्याला आवाहन केलं, येत्या 27 तारखेला आपल्याला मुंबईकडे निघायचंय आणि 29 तारखेला मुंबईला पोहोचून मराठा आरक्षणाचा विषय सरकार पुढे ठेवून सरकारला या मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये झुकून मराठा आरक्षणाची जी आपली अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती मागणी आपल्याला मान्य करायची आहे. त्यामुळे तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला मी हात जोडून नम्र विनंती करतो, येत्या 27 तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला आंतरवालीला आणि आंतरवालीहून मुंबईला जायचंय. त्यामुळे आपण गावातील आपण ज्या पद्धतीनं चौथी बैठकीचं आयोजन करत आहोत ते जवळपास आपल्या गावातील 15 ते 20 गावामध्ये आजपर्यंत आपल्या तालुक्यातील चौडी बैठकीचं आयोजन झालेलं आहे आणि राहिलेल्या गावांचं आपण येत्या 8 दिवसामध्ये चावडी बैठकीचं आयोजन करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये यावेळेस आम्हाला एक विशेष बाब आढळून आली, जो की मागच्या टप्प्यामध्ये या राज्यकर्त्यांनी मराठा आणि ओबीसी असा नको ते वाद लावून मराठा आणि ओबीसी समाजामध्ये कुठेतरी दरी निर्माण करण्याचं काम केलं होतं. पण आज आम्ही या ठिकाणी चावडी बैठकीच्या माध्यमातून फिरत असताना आम्हाला तालुक्यामध्ये अनेक गावात असे अनुभव आले की आम्ही ज्या पद्धतीनं या आंदोलनाला जाण्यासाठी वर्गणी गोळा करत आहोत, तर खरंच तालुक्यातील ओबीसी प्रवर्गातील समाज बांधवांचं आपण खरं एकदा टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी स्वखर्चातून स्वतःच्या खिशातून आपल्या समाज बांधवांना वर्गणी देत आहेत. तसेच फक्त वर्गणी देऊन थांबणार नाहीत तर ते सुद्धा आपल्या सोबत मुंबईला येणार आहेत. त्यामुळं या राज्यकर्त्यांना सुद्धा मला सांगायचंय की गावगाड्यातील मराठा आणि ओबीसी ज्या पद्धतीने आम्ही मागच्या काही महिन्यापूर्वी मशाल यात्रा काढली होती, मराठा ओबीसी एकता मशाल यात्रा, ती मशाल यात्रा खऱ्या अर्थानं Ardhapur तालुक्यात कुठेतरी यशस्वी झाली ही आम्हाला या चावडी बैठकीच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्यामुळं गावखेड्यातील गावगाड्यातील मराठा आणि ओबीसी हा कुठेही वेगळा नसून आम्ही सर्व एकच आहोत. आम्ही आजही एकमेकांच्या ताटात बसून खातो. त्यामुळे आमचा वाद हा ओबीसी समाजासोबत नसून आमचा वाद हा राज्य सरकार सोबत आहे. आम्ही जे आरक्षणाचा आमची मागणी करत आहोत हे आमच्या हक्काचं आहे. जे की आपण पाहतो शिंदे समितीच्या माध्यमातून कुणबी नोंदी तपासल्या गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा कुणबी नोंदी मिळून आल्या. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जी आमची मागणी आहे तीच मागणी घेऊन आम्ही पुन्हा एकदा जाणार आहोत आणि ते सिद्ध झाले. मराठा आणि कुणबी वेगळे नाहीत, मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि ही मागणी सुद्धा आम्ही या माध्यमातून मागत आहोत. आम्हाला विश्वास आहे, समस्त अर्धापूर तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजाला आम्हाला ठाम विश्वास आहे की यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईला जे जात आहोत त्या माध्यमातून नक्कीच आम्ही ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळवून घेऊ. त्यामुळे पुन्हा एकदा तालुक्यातील संपूर्ण गरजवंत मराठा समाजाला मी हात जोडून नम्र कळकळीची विनंती करतो की ही लढाई आपली अंतिम टप्प्यात आलेली आहे. अभी नाही तो कभी नाही याप्रमाणे आपण जर आता गेलो नाही तर आपल्या लेकरांचं आयुष्य बर्बाद होणार आहे. त्यामुळे आपण घरी न बसता एक घर एक गडी ही संकल्पना दादाने ज्या पद्धतीने सांगले त्या पद्धतीने आपण राबवणार आहोत आणि यामध्ये सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्यासोबत आहेत देगाव नगरीचे नवनाथराव तिडके. आपण काय आव्हान करू इच्छिता किंवा पुढच्या जे काही कार्यक्रम आहे त्या बाबतीमध्ये अधिकची माहिती काय देता?
आताच आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अर्धापूर नगरीमध्ये येऊन पुढे हिंगोली येथे गेलेले आहेत. तेव्हा सर्व मराठा समाज आपला तामसा पर्वा येथे जमलेला होता.
सर्वांना सकल मराठा समाजाला तालुक्याच्या वतीने आवाहन करतो की एक घर एक गडी आपण जाणार आहोत आणि आपण सर्वजण एकत्र जाऊया असे एक विनंती करतो.
धन्यवाद. आपण पाहिलंय आतापर्यंत जेवढे सर्व प्रत्येक वेळेस अर्धापूर अग्रगण्य असतो आणि आजही पाहू शकता की अर्धापूर तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार आहेत. मी Bhagyashesh wartaचा Anand शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.